बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर.
Solapur चे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर सिद्धेश्वर महाराजांनी Solapur शहरात स्थापित केलेल्या अष्टविनायक गणपतींपैकी प्रथम असणाऱ्या अक्कलकोट रोड इथल्या पोगुळमळ्यातील वीरेश गणपतीचे पूजन वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ यांच्या पौरोहित्यमधील पंचकमिटीचे सदस्य पशुपतीनाथ माशाळा आणि प्रकाश बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले.
बाराशे वर्षापासून शिवसिद्धरामेश्वरांच्या मकर संक्रांतीची यात्रा होत असतात. प्रथमतः यात्रा प्रारंभ होण्यापेक्षा अगोदर शिवयोग सिद्धरामेश्वराने जे Solapur वरती कुठलंही संकट येऊ नये, पीडा येऊ नये म्हणून आठी दिशेला गणपती स्थापना करून दिग्बंधन केलेलं आहे. त्यासाठी हे पूर्व दिशे इंद्र दिशे असले श्री वीरेश गणेश महापूजाचे आता प्रारंभ झाले.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेच्या धार्मिक विधींना मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यात्रा निर्विघ्नपणे पार पडावी अशी मागणी यावेळी पंचकमिटीचे सदस्य निळकंठ कोणापुरे यांनी गणरायाच्या चरणी केली.
सिद्धेश्वर यात्रा भरण्याच्या अगोदर आम- सिद्धेश्वर महाराजांनी जे अष्टविनायक स्थापन केलेल्या त्या प्रत्येक गणपतीच्या पूजा करण्याचा मान सिद्धेश्वर देवस्थानी देवस्थानचा निर्विघ्नप्रमाणे यात्रा पार पाडावी या निमित्ताने पहिल्या परिस पोगलमळ्यातील गणपतीची पूजा करून पुढील आता पुढील गणपती कसं कुठलाही विघ्न येत नाही. आजपर्यंत तरी करताना पूजा करताना केल्यानंतरच आपली जत्रा सुरू होते.
यावेळी विश्वनाथ लब्बा, रतन रिक्के, प्रकाश बिराजदार, पशुपतीनाथ माशाळ, काशीनाथ दर्गो पाटील, सुरेश मेहत्रे, विलास कारभारी, सुधीर देशमुख, अमृत कोनापुरे, राजेंद्र बनसोडे आदींची उपस्थिती होती.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.